अंगारकी संकष्टीनिमित्त स्वयंभू गणेश मंदिरात भाविकांची अलोट गर्दी. मिरज तासगाव रोडवरील मानमोडी व कांचनपूर हद्दीत असणाऱ्या प्रसिद्ध स्वयंभू गणेश मंदिरात आज अंगारकी संकष्टीच्या निमित्ताने भाविकांची प्रचंड गर्दी उसळली होती. श्रावण महिन्यातील ही अंगारकी संकष्टी अनेक वर्षानंतर आलेली असल्याने भाविकांमध्ये विशेष उत्साह दिसून आला. हे मंदिर नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध असून श्री आप्पासाहेब कुंभार व माळी यांच्या शेतात एक दगड आढळून आला होता. अनेक प्रयत्नानंतरही तो दगड हललेला नाही. त्यानंतर त्या ठिकाणी दैवी शक्ती असल्याची जाणीव झाली. पुढे त्या दगडाचे रूप हळूहळू गणेश मूर्तीप्रमाणे दिसू लागले. त्यामुळे या ठिकाणी एक लहान मंदिर बांधण्यात आले, जे आज मोठ्या श्रद्धास्थानात रूपांतरित झाले आहे. आजच्या अंगारकी निमित्त भाविकांसाठी मंदिर ट्रस्टतर्फे दर्शनासाठी रांगेची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. मंदिर परिसरात मिरज येथील भजनी मंडळाचा कार्यक्रम रंगला होता. तसेच खिचडी वाटपाचाही उपक्रम राबवण्यात आला.
नमस्कार. आमचा हा उपक्रम अ, दरवर्षी चालू आहे. तरी आमचे दीडशे किलो खिचडी असते आणि तीनशे डझन केळी. तरी आमचं एक पाच ते चार ते पाच हजार माणसाचं दरवर्षी नियोजन असते आमचं. सकाळी आम्ही आठला चालू केलो, संध्याकाळी सात आठपर्यंत चालू असतो आमचा उपक्रम हा. हां हा आमचा एक आठ ते दहा वर्ष झाले उपक्रम चालू आहे आमचा हा.
किती वर्ष झालं करताय?
संकष्टी दिवशी रात्री महाआरतीनंतर महाप्रसादाचे आयोजनही करण्यात येते, ज्याचा लाभ दरवेळी चार ते पाच हजार भाविक घेतात. मंदिराचे ट्रस्टी श्री संतोष कुंभार यांनी सांगितले की, मंदिर परिसर भाविकांसाठी अपुरा पडत असल्याने लवकरच मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येणार आहे. दर्शन सुलभ व्हावे व सर्वांना जवळून मूर्तीचे दर्शन घेता यावे यासाठी नियोजन सुरू आहे. भाविकांनी या कार्यासाठी आर्थिक मदत करावी असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
एकोणीसशे नव्याण्णव साली शेतनांगरताना ही मूर्ती सापडून आली. त्याला भरपूर प्रयत्न करून काढण्याचा प्रयत्न केला, ती काही निघाली नाही. त्याला आम्हाला कळून आलं की एक दैविक शक्ती आहे आणि गणपती असण्याची शक्यता आहे, म्हणून त्यावेळेला छोटं मंदिर बांधण्यात आलं एक पंचवीस फुटाचं. त्यानंतर दोन हजार नऊला आम्ही पहिला महाप्रसाद घातला, एक तीनशे लोकांचा महाप्रसाद आपण सुरुवात केला. दोन हजार अकराला अर्जुनवाडीचे श्री अनु सुनील सुनील बाबुराव सावंत यांनी मंदिर मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्या दिवशी एक दोन अडीच हजार लोकांचा महाप्रसादाचा आपण कार्यक्रम ठेवला. तिथून जून दोन हजार तेराला पहिला महाप्रसाद आपण संकष्टी दिवशी घातला. त्यावेळेला एक सत्तर ते ऐंशी लोकांचा प्रसाद केलेला होता. आज तोच प्रसाद तीन हजारच्या संख्येवर गेलेला आहे. गणेश दर गणेश जयंतीला कमीत कमी पंधरा हजार लोकांचा आपला महाप्रसाद असतोय आणि कमीत कमी चाळीस ते चाळीस हजार भाविक दर्शनाचा लाभ घेतात.
लोक कुठून कुठून येतात इथे?
भरपूर लोक कर्नाटकहून येतात, ते देसाई इंगळे असू दे, ऐनापूर असू दे, इकडे फलटण असू दे, इकडे रत्नागिरी असू दे, आणि इथले जवळपास कुपवाड, सावळी भरपूर लोक होतात, कोल्हापूर, रसलवाडी. अतिक्रम म्हणजे सकाळी सात साडेसहा वाजता श्रींचे अभिषेक होतात, सात वाजता आरती होते, संध्याकाळी सहाला आरती असते. आरतीनंतर सात साडेसातला मंदिर बंद होते. महाप्रसादाचं एक प्रत्येक संकटला साध्या संकटला अडीच हजार लोकांचा महाप्रसाद असतो. आज जरी नंबर लावला तर तुम्हाला दोन वर्ष नंबर येत नाही. दोन वर्ष आपलं बुकिंग आहे जेवणाचे. आणि प्रत्येक गणेश जयंतीला कमीत कमी पन्नास ते साठ हजार भाविक असतात. पंचवीस वीस हजार लोकांना महाप्रसाद आपण करतो. दीड टन बुंदी, नऊशे किलो भात, दोनशे किलो वांग्याची भाजी, आमटी असं स्वरूप असतं प्रसादाचं. काय सांगते आज आज अंगारकी संकट आहे, कमीत कमी वीस ते पंचवीस हजार भाविक इथं दर्शनाचा लाभ घेणार आहेत. ही वाढती गर्दी पाहता आपल्याला हे मंदिर छोटं पडतं आणि लोकांना दर्शन जवळून घ्यायचं असतं, त्यामुळे मंदिराचा गाभारा लहान पडत असल्यामुळे आम्ही मंदिर मोठं बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. परवा दिवशी त्याचा मुहूर्त आहे, बुधवारी सकाळी दहा सव्वा दहा वाजता मुहूर्त आहे, तो आम्ही मुहूर्त करणार आहोत परवा दिवशी. आणि चांगलं सुंदर मंदिर असं आम्ही उभा करणार आहोत, लोकवर्गणीतून उभा करणार.
याचबरोबर मंदिरात रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर असे सामाजिक उपक्रमही नियमितपणे राबवले जातात. निसर्गरम्य परिसरातील हे मंदिर सध्या संपूर्ण परिसरातील भक्तांसाठी श्रद्धेचे केंद्र बनले आहे.